नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत.
बालरंगभूमी दिन आहे 2 ऑगस्ट आणि तो आनंदात उत्साहात इथे रेड मॅजिक हॉलला सुरू आहे. अखिल भारतीय नाट्य परिषद यांच्या साह्याने आणि मध्यवर्ती जी शाखा आहे बालरंगभूमी परिषद जी आपण म्हणतो, त्याच्या अनेक शाखा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्या महाराष्ट्रांच्या शाखेमध्ये आज हा आनंदामध्ये हा दिवस बाळगोपाळांचा सुरू आहे. त्यांच्या कला, नर्तन, संगीत, नाट्य वेगवेगळ्या अगदी जादूचे प्रयोग देखील एका छोट्या मुलाने केले. भारुडं सादर झाली, गाणी सादर झाली, नाट्यगीत सादर झालं. खरं तर ही गोष्ट आहे आत्ता आपली जी इथे झालेली शाखा ही नवोदित शाखा असली तरी त्या शाखेच्या दृष्टीनं अनेक कार्यक्रम सुरू आहेत. मुळातच कुठेतरी लहान मुलांपासूनच ही सुरुवात होत असते सांस्कृतिक कलेची किंवा कुठल्याही कलेची, आणि मग ते मुलांपासून सुरुवात व्हावी, त्यांच्यामध्ये विकास व्हावा, त्यांच्यामध्ये उन्नती व्हावी, त्यांच्यामध्ये त्या गोष्टीची जाण होऊन त्यांचं व्यक्तिमत्व घडावं. म्हणजे कलाकार घडता घडता एक चांगला माणूस म्हणून घडणं देखील महत्त्वाचं असतं. ते घडणं या दृष्टिकोनातून होतं आहे. आमचे जे अध्यक्ष आहेत शुभम चौगुले, त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. याच्या अगोदर अनेक कार्यक्रम केले होते. अनेक मुलांनी इथे दिलेली आहे आणि ओसंडून हॉल झालेला आहे. पालक आलेले आहेत, मुलं आलेली आहेत आणि कार्यक्रम सुरू आहे. आजकाल मुलं खूप चांगली, त्यांना अनेक साधनं आहेत, त्यांचा आत्मविश्वास पण त्यांचा खूप वाढलेला आहे आणि आत्मविश्वासाने ते आपली कला सादर करीत आहे आणि ती त्यांनी करत राहावी, चांगलं घडावं, उत्तम घडावं, हीच नटेश्वराजवळ इच्छा. धन्यवाद.
सहज मोहा पडे सहजाची करी मम हृदय वेडे, सहजाची करी मम हृदय वेडे, विलित लोचन मागे शिरत, विलित लोचन मागे शिरत, सुजन कसा मन चोरी चोरी, सुजन कसा मन चोरी, सुजन कसा. सुजन कसा मन चोरी चोरी, सुजन कसा मन चोरी. आ सुजन कसा मन चोरी चोरी, सहज नेत्र भिडे सहज मोहा पडे सहज नेत्र भिडे, सहज मोह पडे, सहजाची करी मम हृदय वेडे, सहजाची करी मम हृदय वेडे, विलीन लोचन मागे शिरस करी सुजन कसा.